आगामी Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्याकडून पक्ष संघटनेत अनेक बदल करण्यात आले आहे. Raj Thackeray यांच्या उपस्थितीत रविवारी रवींद्र नाट्य मंदिर येथे मनसेची बैठक पार पडली. यावेळी Raj Thackeray यांनी मनसेतील नवीन पदे आणि पदाधिकाऱ्यांची घोषणा केली आहे. नेमकं Raj Thackeray यांनी पक्षात कोणते संघटनात्मक बदल केले आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतायत वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. Mumbai त फक्त विभाग अध्यक्ष असलेल्या मनसेत आता शहर अध्यक्ष आणि उपशहर अध्यक्ष या नव्या पदाची निर्मिती करण्यात आली आहे. Mumbai च्या शहर अध्यक्षपदी संदीप देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दक्षिण Mumbai च्या उपशहर अध्यक्षपदी यशवंत किल्लेदार, तर Mumbai पश्चिम उपनगराची जबाबदारी कुणाल माईनकर यांच्याकडे आणि Mumbai पूर्व उपनगराची जबाबदारी योगेश सावंत यांच्याकडे देण्यात आली आहे. तर अमित ठाकरे यांच्याकडे मनसेच्या सर्व शाखा अध्यक्षांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. याशिवाय बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अविनाश अभ्यंकर यांच्यासह आणखी काही नेत्यांना मनसेच्या केंद्रीय समितीत स्थान देण्यात आलं आहे. ही केंद्रीय समिती मनसेतील सर्व पदाधिकाऱ्यांच्या कारभारावर देखरेख ठेवेल असं Raj Thackeray यांनी सांगितलं. यामध्ये केंद्रीय समिती ही सर्व विभाग अध्यक्षांवर लक्ष ठेवेल. बाळा नांदगावकर आणि अविनाश अभ्यंकर यांच्याकडे मनसेच्या केंद्रीय समितीची विशेष जबाबदारी असेल. तर Mumbai च्या विभाग अध्यक्ष यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी नितीन सरदेसाई यांच्यावर विशेष जबाबदारी असेल. सोबतच ठाण्यात विभाग अध्यक्षांसाठी प्रकाश भोईर आणि राजू पाटील व अन्य महत्त्वाचे नेते असतील. ठाणे महानगरपालिकेतील उपविभाग अध्यक्षांसाठी पुष्कर विचारे, गजानन काळे व अन्य पदाधिकारी समन्वयक असतील. तर अविनाश जाधव हे शाखा अध्यक्षांसाठी निरीक्षक म्हणून काम करतील. काय करायचं, कसं करायचं याची आखणी 2 एप्रिलपर्यंत सर्वांना मिळेल. शहर रचनेत कामाची रचना काय आहे, काय करायचं, काय नाही करायचं हे सांगितलं जाईल असं Raj Thackeray यांनी सांगितलं. ज्याला जे काम दिलंय त्यांनी तेच करायचं, त्यामुळे भांडणं कमी होतील अशा सूचना Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहे. अनेक गोष्टी साचल्या आहेत, ते सर्व गुढीपाडव्या मेळाव्यात बोलेल असंही यावेळी Raj Thackeray यांनी सांगितलं. त्यामुळे आता आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने Raj Thackeray यांनी भाकरी फिरवली आहे. याचा फायदा नेमका काय होणार हे पाहावं लागणार आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या मेळाव्यात Raj Thackeray काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब मात्र नक्की करा.